श्री साई एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणुकीत राजेंद्र जगताप यांच्या अध्यक्षतेखाली श्री साई हनुमान जनसेवा पॅनल निवडणुकीला सामोरे जात असून नुकतीच या पॅनलच्या 17 उमेदवारांची बैठक पार पडली. यावेळी महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण या निवडणुकीला सामोरे जात असून संस्थेचे आणि सभासदांचे हित जोपासणे हेच या पॅनलचं ध्येय असून कोणाच्याही भूलथापांना सभासदांनी बळी पडू नये असं राजेंद्र जगताप यांनी यावेळी सांगितलंय.
श्री साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या शिर्डी नगरीमध्ये श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये माननीय डॉक्टर नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री साई हनुमान जनसेवा पॅनलचे सर्वसाधारण उमेदवार कोते डांगे रायबान भाऊसाहेब, कोते बापूसाहेब गंगाधर, डॉक्टर वडगावे प्रीतम सुभाषराव, दिघे भाऊसाहेब लहानू, चौधरी वसंत शिवाजी, गायके प्रमोद बाबूराव, गोठे राजेंद्र मोहनराव, सरोदे नामदेव सकारी, शेजवळ देवानंद रखमाजी, जगताप संदीप सोन्याबापू, कोते मिनीनाथ भाऊसाहेब, लोंढे सुनील रावसाहेब, महिला प्रतिनिधी बराड प्रतिभा महेंद्र, सोडे पौर्णिमा लुईस, इतर मागास प्रवर्ग शिंदे ज्ञानदेव हरिभाऊ, भटक्या विमुक्त जाती जमाती वर्ग धुमसे पांडुरंग तुकाराम, अनुसूचित जाती जमाती शेलार रमेश बबन. श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये श्री साई हनुमान जनसेवा पॅनलच्या अध्यक्ष या नात्याने मी आपल्या चॅनलच्या मार्फत सर्व सभासद, हितचिंतक, ग्रामस्थ यांना विनंती करीत आहे. त्या श्री साई हनुमान जनसेवा पॅनलचे चिन्ह आहे कपाशी. त्या कपाशीच्या चिन्हावर सर्व सभासदांना आम्ही विनंती करतो की 17चे 17 उमेदवार या निवडणुकीमध्ये आम्हाला प्रचंड मताने निवडून द्यावे व संस्थेचे हित, सभासदाचे हित जोपासणे हेच आमचं काम आहे. श्री साई हनुमान पॅनलने 2009 ते 2017पर्यंत या संस्थेचा कारभार अतिशय चांगल्या पद्धतीने व मोठ्या प्रमाणात त्याची भरभराटी नेऊन या संस्थेचा जो आलेख आहे, ज्या राज्याच्या 3 किंवा 4मध्ये या पतसंस्थेचं अग्रेसर म्हणून एक चांगली पतसंस्था म्हणून या संस्थेची पत झालेली होती. परंतु काही कारणास्तव किंवा इतर कारणास्तव सभासदांनी सध्याचं जे संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळाला हा संस्थेचा कारभार सभासदांनी सोपविल्यानंतर या संचालक मंडळाची फार जबाबदारी असताना अतिशय बेजबाबदारपणाने या संचालक मंडळाने काम करून या संस्थेचं मोठं नुकसान केलं. संस्थेचं मोठं नुकसान झालं म्हणजे पर्यायाने सभासदांचं नुकसान झालं. ज्या संस्थेत आम्ही असताना कर्जाचं व्याजदर 60% होतं, भेटवस्तू दर्जेदार होती, शासकीय देणे हे वेळच्या वेळी होते. आज या संचालक मंडळाकडून शासकीय देणे थकलेले आहे. आज विचार जर केला तर GST घोटाळा असेल तर PFचा जो प्रॉव्हिडंट फंडाचा घोटाळा आहे, या संचालक मंडळाच्या दुर्लक्षित कारभारामुळं हे सर्व प्रकार घडलेले आहे. या संचालक मंडळाने सांगितलं होतं आम्ही 1% व्याज देऊ कर्जावर, यांनी 1% न देता 8% कर्जदार व्याजावर दिलं. संस्थेची जी ठेव होती 2017पर्यंत आमच्या संचालकाच्या काळात 23 कोटीपर्यंत गेली होती, आज 18 कोटीवर आलेली. आज जिल्हा बँकेने साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचं कॅश क्रेडिट कर्ज बंद केलेलं आहे, तरी हे संचालक झोपेलच आहे. या संचालकाला संस्थेचं व सभासदाचं कधीही हित पाहिलेलं नाही. जी संस्थेची साईज्योत इमारत आहे ती इमारत नव्या नव्याने आलेल्या संचालकाकडे पाहते की माझं काम कधी पूर्ण होईल, मी कधी पूर्ण होईल आणि या संस्थेच्या जागेमध्ये कधी माझा कारभार चालू होईल. परंतु या संचालक मंडळाने अतिशय दुर्लक्ष केल्यामुळे इमारतीचं काम 6 वर्ष झाले तरी यांना करता आलं नाही. त्याचप्रमाणे जे साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कर्मचारी जे कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यांना 6 वर्षात फक्त 6व्या वर्षी पगारवाढ केली आणि काही संचालक मंडळाचे अतिशय जवळचे ज्यांनी फक्त चमचेगिरी केली त्यांचं संस्थेसाठी कुठलंही योगदान नसताना, कुठलंही नियमात नसताना त्यांना भरमसाठ पगारवाढ दिली, त्यांना नको त्या कामाचं पद दिलं. या संचालक मंडळाच्या अतिशय दुर्लक्ष कारभारामुळे संस्थेचं, सभासदांचं, कामगाराचं मोठं नुकसान झालं. त्यामुळे संस्थेचा नफा हा अतिशय कमी झालेला आहे.
2024ची दिवाळीला जे भेटवस्तू देणं असतं, त्या भेटवस्तूचा ठराव हा 2023च्या जनरल मीटिंगमध्ये करायचा असतो. परंतु या संचालक मंडळाने जाणून बुजून सभासदांना दिवाळीची भेटवस्तू देऊ नये म्हणून या संचालक मंडळाने ठराव केलेला नाही. या संचालक मंडळाच्या कधीही वेळेवर मिटिंगा झालेल्या नाही, बैठका झालेल्या नाही. या बैठकीला कधीही फिजिकल 11च्या 11 संचालक मंडळ कधी उपस्थित राहिलेले नाही. त्यामुळे यांचे कधी एकमत नव्हतं. प्रत्येक वर्षी चेअरमन बदलल्यामुळे संस्थेचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. कुठल्याही चेअरमनचं किंवा संचालक मंडळाचं या संस्थेवर बिलकुल अंकुश नव्हता. आज साईबाबांच्या कृपा आशीर्वादाने व श्री साईबाबा संस्थांच्या सहकार्याने या साई संस्थान एम्प्लॉय कोऑपरेटिव्ह सोसायटीला साई भक्तांची सेवा व सुविधा देण्यासाठी जे काही व्यवसाय दिलेला आहे, त्या व्यवसायाकडे यांनी अत्यंत दुर्लक्ष केलं आहे. या दुर्लक्षणामुळे त्यांनी फक्त संचालक मंडळांनी त्यांचे नातेवाईक त्यांचाच या संस्थेसाठी माल पुरवला गेला. त्या मालाची कुठे क्वालिटी नाही, क्वांटिटी नाही, फक्त संचालकाचे नातेवाईक म्हणून या स्टॉलकडं किंवा या व्यवसायाकडं दुर्लक्ष करून फक्त आपले नातेवाईकांना पोचवण्याचं काम या संचालक मंडळाने केलं. मी तर असे म्हणेन, या सभासदांना मी आव्हान करतो, ज्या सभासदांनी यांना पंचवार्षिक निवडणुकीमध्ये प्रचंड मताने निवडून दिलं, यांनी काहीही काम नाही केलं, आज हे तुमच्या पुढे परत मतदान मागण्यासाठी येत आहे. सभासद जागृत व्हा, यांना विचारा तुम्ही 6 वर्षे काय काम केलं. जी भेटवस्तू आहे ती भेटवस्तूचे दर्जा काय, कुठल्याही भेटवस्तूला दर्जा नाही, कुठल्याही भेटवस्तूची किंमत काय आणि यांनी बिलं टाकले काय, अतिशय दुर्लक्षित प्रमाणे कारभार केला. त्याचप्रमाणे एकच भेटवस्तू एकच व्यापाऱ्याकडून घेणे. साधं उदाहरण जर द्यायचं म्हणलं तर यांनी जे एका दिवाळीला ब्लँकेट दिलं, ते ब्लँकेट कुठून घेतलं तर संगमनेरच्या भांड्यावाले व्यापाऱ्याकडून घेतलं. अशा पद्धतीने यांनी 6 वर्ष यांना 1 वर्ष जास्त मिळाला. 6 वर्ष यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने कारभार केल्यामुळं या संस्थेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की सर्व सभासद जागृत व्हा, आता नाही तर परत केव्हाही नाही. मी तर तुम्हाला सांगतो, माझा या सोसायटीबद्दल 9 वर्षाचा अभ्यास आहे. यापूर्वी मी संचालक होतो. मी तर तुम्हाला सांगतो, अजून 6 महिने या संचालक मंडळाच्या ताब्यात ही संस्था असती तर या संस्थेला कुलूप लागलं असतं.
तर माझी या माध्यमातून विनंती आहे सर्व सभासदांनो, श्री साई हनुमान जनसेवा पॅनलच्या उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्या. माननीय राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या पॅनलचं काम करणार आहोत. आणि यासाठी साहेबांचं, नामदार साहेबांचं असो, खासदार साहेबांचं असो, आम्हाला वेळच्या वेळी सहकार्य मिळणारच आहे. याही पूर्वी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संस्थेला प्रत्येक वेळेस अडीअडचणीला सहकार्य केलेलं आहे आणि ही संस्था आज जी मोठी आहे ती माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सहकार्याने, यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी काम केलेलं आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की आमच्या पूर्णच्या पूर्ण उमेदवारांना प्रचंड मताने निवडून देऊन 17-0 करावी ही उमेदवार सभासदांना विनंती.